Doctor Patangrao Kadam साहेबांनी समाजाच्या शैक्षणिक प्रगती व उन्नतीची सुरुवात जे नाव घेऊन केली ते म्हणजे भारती. गल्ली ते दिल्ली एकच नाव, पतंगराव पतंगराव. साहेबांच्या निवडणुकांदरम्यान दुमदुमणाऱ्या या वाक्याबरोबरच भारती हे नावही साता समुद्र पार कधी गेलं हे कळलंच नाही. भारती या नावाची व्यक्ती आमच्या kundalमध्ये आहे हे सांगताना आमचा ऊर अभिमानानं भरून यायचा. महेंद्राप्पांसारख्या देखण्या, रुबाबदार व निडर तरुणाला साहेबांनी आपली पोरगी दिली आणि भारती नावाचं अख्खं संकुल महेंद्राप्पांच्या घरी अवतरलं. तिथूनच प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे पलूस तालुक्याच्या समाजकारणाला एक वेगळा आयाम मिळाला. भारती विद्यापीठाची अनेक शैक्षणिक संकुलं उभी राहत असतानाच भारती हॉस्पिटल, भारती बाजार, भारती मेडिकल या आणि यासारख्या अनेक संस्था उभ्या केल्या गेल्या. गावशिवारातल्या एखाद्या गरजू खेडूतापासून ते pune मुंबईसारख्या उच्चभ्रू लोकवस्तीतल्या व्हाईट कॉलर पेशंटवर अत्याधुनिक मशीन्स आणि निष्णात डॉक्टरांकडून उपचार होऊ लागले ते भारती हॉस्पिटलमध्येच. भारती विद्यापीठातून शिकून मोठी झालेली अनेक पोरं विविध क्षेत्रात नाव कमवून आहेत. भारती विद्यापीठाच्या शैक्षणिक फीमध्ये सवलत मिळावी म्हणून भारतीताईंच्या घरी होणारी गर्दी आम्ही वर्षानुवर्षे पाहत आलोय. महेंद्राप्पांचे सगळे सहकारी म्हणजे साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्तेच. एकोणीसशे त्र्याण्णव साली लग्न होऊन kundalच्या झालेल्या भारतीताईंनी या सगळ्यांना बहिणीची माया दिली. जीव लावावा तर जीवापाड लावावा साहेबांच्या या पोरीनं, अर्थात आमच्या भारतीताईंनी आम्हा सर्वांवर असा जीवापाड जीव लावला होता. आपल्या लाडक्या साहेबाची पोरगी जवळून बघायला महेंद्राप्पांच्या घरी रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या बायाबापड्यांची गर्दी व्हायची. त्या गर्दीतले अनेक राबते हात भारतीताईंच्या गालावरून फिरलेले आहेत. प्रचंड कौतुक, अप्रूप आणि जिव्हाळा दाखवणाऱ्या अनेकांनी भारती नावाची वात्सल्य मूर्ती आपल्या डोळ्यात साठवून ठेवली आहे. आभाळा इतकं कर्तृत्व असणाऱ्या बापाची लेक, जनसामान्याविषयी अतीव तळमळ असणाऱ्या चुलत्याची पुतणी, निर्भयतेनं धडाडीचे निर्णय घेणाऱ्या नवऱ्याची बायको, कुटुंबाच्या हिताला प्राधान्य देणाऱ्या दिराची भाऊजाई, साहेबांच्या विचारावर निष्ठा ठेवून तो वारसा पुढे चालवणाऱ्या भावाची बहीण, साहेबांचंच दुसरं रूप घेऊन जन्माला आलेल्या ऋषी रोहन या मुलांची आई म्हणून आणि आम्हा सर्व कुंडलकरांच्या डोळ्यांच्या कडा तुडुंब भरून कधीच परत न येणारी वाट तुम्ही ठरले. ताई, असं अर्ध्यात साथ सोडून जाणं हे तुमच्या स्वभावात नसताना तुम्ही केलात. आम्हाला पोरकं करून गेलात. जोवर तुम्ही होता तेव्हा खूप बळ दिलं. तुमच्या आशीर्वादाचे हात आमच्या माथी चिकटलेले होते.
ताई, हे बोलताना तुमचा हात डोक्यावर असल्याचा भास होतोय. पुढे काय बोलू? तुमच्या आशीर्वादाचा हात आमच्या डोक्यावरून निघालाय हे स्वीकारायला खूप काळ जावा लागेल.